पीएम किसान निधि की एक और किस्त देश के करोड़ों किसानों को भेजने का सौभाग्य मिला है। करीब 22,000 करोड़ रुपए एक क्लिक पर देश भर के किसानों के खाते में पहुंचे हैं। और जैसे ही अभी मैंने क्लिक दबाई, मैं देख रहा था यहां पर भी जो राज्यों के दृश्य दिख रहे थे, यहां भी कुछ लोगों की तरफ मेरी नजर गई, वो फटाफट अपने मोबाइल देख रहे थे कि पैसा आया कि नहीं आया, और तुरंत उनकी आंखों में चमक दिखाई देती थी।
जय महाराष्ट्र मित्रांनो, PM किसान योजनेचे दुसरा हप्ता तुमच्या अकाउंटमध्ये आला नसेल तर मित्रांनो, या नंबरवर कॉल करून तुम्हाला तो हप्ता लवकर मिळेल. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता जारी करण्यात आला आहे. पंतप्रधान यांनी 9 कोटी 81 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 22,000 कोटी रुपये पाठवले आहे. तुम्हाला जर पैसे आले नसतील तर पंतप्रधान सन्मान निधीच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही हा नंबर मिळवू शकता. पण मित्रांनो, मी हा नंबर तुम्हाला या व्हिडिओतच सांगणार आहे. तर मित्रांनो, लिहून घ्या, 1800115526. मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. या योजनेतून शेतकऱ्यांना दर 4 महिन्याला 2000 रुपये दिले जातात. जर या योजनेचा 19वा हप्ता तुमच्या खात्यात अद्याप जारी झाला नसेल तर तुम्ही या नंबरवर नक्की कॉल करा व PM Kisan helpline number किंवा तुम्ही PM किसान वेबसाईटवर जाऊन सुद्धा या संदर्भात कमेंट करून तुमची तक्रार नोंदवू शकता. धन्यवाद भावांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल.